नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. सात किलो गांजा व नशेच्या सातशे वीस गोळ्या विक्री करण्याकरिता आलेल्या आरोपी जेरबंद. दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. आरोपी इम्रान उस्मान सनदे, वय वर्ष तीस, राहणार विजयनगर, महाकाली कारखान्याजवळ, कवठे महांकाळ असे आरोपीचे नाव असून आरोपी हा मिरज रेल्वे स्टेशन कोल्हापूर ओव्हरब्रिजखाली येणार असल्याची माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व सहकाऱ्यांनी सापळा लावून संशयित आरोपी याला ताब्यात घेतले. त्याने सर्व हकीकत सांगितली. गांजा व नायट्रोवेट दहाच्या गोळ्या कर्नाटक येथील धारवाड येथून आणल्याचे कबूल केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व सहकारी यांनी केली.